नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयीची माहिती किंवा भाषण घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, महात्मा गांधीजी यांच्या भाषणाला किंवा माहितीला सुरुवात करूयात. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण इथे जमलो आहोत. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. अहिंसक पद्धतीने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधी यांचा वाढदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. गांधीजी त्यांचे वडील करमचंद गांधी राजकोट येथे दिवाण होते. त्यांची आई एक धार्मिक स्त्री होत्या. स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण भूमिका घेऊन आणि देशाला स्वतंत्र करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्यामुळे गांधीजींना राष्ट्रपिता म्हणतात. महात्मा गांधी मॅट्रिक उत्तीर्ण झाल्यावर इंग्लंड येथे गेले होते. तेथे त्यांनी कायद्याचा अभ्यास केला. नंतर त्यांनी ॲडव्होकेट म्हणून काम करण्यास सुरुवात केली. नंतर बॅरिस्टर म्हणून भारतात परतले आणि मग मुंबईत वकील म्हणून काम करू लागले. महात्मा गांधी यांना त्यांच्या एका भारतीय मित्राने कायदेशीर सल्ला घेण्यासाठी दक्षिण आफ्रिकेत बोलावले होते. इथूनच त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. दक्षिण आफ्रिकेत गेल्यावर त्यांनी बघितले की कशा प्रकारे भारतीयांशी भेदभाव केला जात आहे. एकदा गांधीजींना स्वतः एका ब्रिटिश गोऱ्यावर्णाच्या माणसाने ट्रेनमधून बाहेर काढले होते, कारण गांधीजी त्या ट्रेनमध्ये प्रथम श्रेणीतून प्रवास करत होते. त्या काळात फक्त गोरे माणसंच फर्स्ट क्लासमधून प्रवास करणं आपला हक्क समजायचे. गांधीजींनी या घडलेल्या गोष्टीवरून प्रतिज्ञा घेतली की ते काळे आणि भारतीय लोकांसाठी लढतील. त्यांनी तिथे राहणाऱ्या भारतीयांच्या जीवनासाठी सुधारणा केली, त्यासाठी काही चळवळी केल्या. दक्षिण आफ्रिकेमध्ये चळवळीच्या दरम्यान त्यांना सत्य आणि अहिंसा यांचे महत्त्व समजले. भारतात परत आल्यावर त्यांना तशीच परिस्थिती दिसली जशी त्यांना दक्षिण आफ्रिकेमध्ये दिसली होती. 1920मध्ये त्यांनी असहकार चळवळ सुरू केली आणि ब्रिटिशांना आव्हान दिले.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची सूत्रे सांभाळल्यानंतर गरिबी निर्मूलन, आर्थिक स्वावलंबन, स्त्रियांचे समान हक्क, सर्वधर्म समभाव, अस्पृश्यता निवारण आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वराज्य यासाठी देशभरात चळवळ सुरू केली. गांधींनी भारतातील ग्रामीण गरिबांची ओळख म्हणून स्वतः कातलेल्या सुताचे धोतर आणि शाल अशी साधी राहणी स्वीकारली. त्यांनी शाकाहाराचा अवलंब केला आणि अनेकदा आत्मशुद्धीकरणासाठी आणि राजकीय चळवळीसाठी साधन म्हणून दीर्घ उपवास केले. इसवी सन 1930मध्ये इंग्रजांनी लादलेल्या मिठावरील कराविरोधात त्यांनी हजारो भारतीयांचे 400 किलोमीटर म्हणजे 250 मैल लांब दांडी यात्रेमध्ये प्रतिनिधित्व केले. इसवी सन 1942मध्ये त्यांनी इंग्रजांविरुद्ध भारत छोडो आंदोलनास सुरुवात केली. या आणि यासारख्या इतर कारणासाठी त्यांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. गांधींनी आयुष्यभर सत्य आणि अहिंसा या तत्वाचा पुरस्कार केला. स्वतः देखील त्याच तत्वानुसार जगले आणि इतरांनीही तसे करावे असे सुचवले. त्यांनी खेड्यांना खऱ्या भारताचे मूळ म्हणून पाहिले आणि स्वयंपूर्णतेचा पुरस्कार केला. गांधी जयंतीनिमित्त बापूंच्या स्मरणार्थ देशभर कार्यक्रम आयोजित केले जात असले तरी मुख्य कार्यक्रम दिल्लीतील राजघाटावर होतो. राजघाट हे गांधीजींचे समाधीस्थळ आहे. गांधी जयंतीला देशाचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि इतर नेते राजघाटावर येऊन गांधीजींना पुष्पांजली वाहतात. मित्रांनो, महात्मा गांधींनी केवळ स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला नाही तर भारताला आत्मनिर्भर होण्याचा मार्गही दाखवला. त्यांचे विचार आजही समर्पक आहेत आणि भविष्यातही राहतील. भारत सरकारच्या स्वच्छता मोहिमेत आपण सहभागी व्हायला हवे. आपले घर आणि परिसर स्वच्छ ठेवून आपण भारताच्या स्वच्छता मोहिमेला बळ देऊ शकतो. स्वच्छ भारत ही एक सामाजिक किंवा सामायिक जबाबदारी आहे. सगळ्यांनी घर, परिसर, बाजारपेठ, रेल्वे स्थानक, पर्यटन स्थळे यांसह सर्व सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जय हिंद, जय भारत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही शेअर करा. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा, खूप आनंदी राहा आणि तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक.